तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे अवघे जग एका क्लिकवर आलंय. मात्र या आधुनिकतेसोबत सायबर गुन्ह्यांचं प्रमाणही झपाट्याने वाढतंय. डिजिटल फसवणूक, सायबर गुन्हे रोखण्यासाठी तंत्रज्ञ आणि पोलीस यंत्रणा सतर्क आहे. मात्र यामध्ये नागरिकांचाही सहभाग तितकाच महत्त्वाचा असून त्यासाठी सायबर सुरक्षेविषयी व्यापक जनजागृती होण्याची गरज आहे, असे प्रतिपादन पिंपरी चिंचवडचे पोलीस सहआयुक्त डॉ. शशिकांत महावरकर यांनी केलं. सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणा अद्ययावत आणि सज्ज असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. सायबर सुरक्षा क्षेत्रातील अग्रणी आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्नित सूर्यदत्त इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सायबर सिक्युरिटी या संस्थेमध्ये नवी दिल्ली येथील राष्ट्रीय सायबर सुरक्षा संशोधन परिषदेच्या मान्यतेने स्थापन केलेल्या राष्ट्रीय सायबर संसाधन केंद्राचे उद्घाटन सूर्यदत्तच्या बावधन कॅम्पसमध्ये डॉक्टर महावरकर यांच्या हस्ते झालं. या प्रसंगी डॉक्टर महावरकर यांना पोलीस सेवेतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल सूर्यदत्त सूर्यभूषण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रीय सायबर सुरक्षा संशोधन परिषदेचे संचालक आणि इंडो रशियन I T असोसिएशनचे उपाध्यक्ष डॉक्टर ई खलियाराज नायडू यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया होते.
सूर्यदत्त इन्स्टिट्यूट जे आहे ते संजय सुराडे सरांनी जे काही इनोव्हेटिव्ह आयडियाज सुरू केलेले आहे, फ्युचर जनरेशनसाठी सायबर क्राईम ही खूप महत्त्वाची गरज आहे. समाजामध्ये इंटेलेक्च्युअल लोक पण सायबर फ्रॉडमध्ये फसतात, जास्त रिटर्न मिळतील मग शेअर मार्केटमध्ये फसतात, नंतर डिजिटल अरेस्टमध्ये फसतात, नंतर फेडेक्स पार्सलमध्ये फसतात, नंतर ईमेल हॅकिंगमध्ये फसतात, त्याच्यानंतर हे सोशल मीडियामध्ये त्यांचे अकाउंट हॅक होतात. तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की cyber research lab will benefit everybody, to whole society as a such, and it will help people to not fall prey to the crime, cyber crime. And uh, actually, cyber crime is an attack on nation's econ- economy. It should be halted, and Suryadatta is doing good thing. Thank you very much. काळजी घेण्याबद्दल सांगितलं आम्ही. आम्ही त्याच्यामध्ये एक तर सांगितलं आहे की तुमचे जी ओ टी पी नंबर आहे तो तुम्ही दिला नाही पाहिजे. नंतर डबल व्हेरिफिकेशन केलं पाहिजे तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला जर का फिशिंग ईमेल आलेला आहे तर you should rectify it. Then आम्ही हे पण सांगितलं की digital arrest is not a concept anywhere. So if the somebody is telling you that you receive a parcel and you have got some illegal drugs and all in your parcel and they are blackmailing you, you should come to cybercrime. Thank you.
Yeah, National Cyber Resource Centers we have implemented today in Pune Suryadatta Group of Institutions. So you know very well that cyber cases are increasing day by day. So only legal and law enforcement people cannot able to sort out and uh, handle these cyber cases, because cyber cases is completely a technical subjects.
So peoples are practiced, especially police peoples are practiced in L and O and crime. So they are not special in the cyber crime. So police need more technical supports. So we think that, uh, instead of giving outer technical supports, we will, uh, train the students in the academic institution, because we are, they are the fresh minds, young minds. So we will train in the cyber crime, uh, uh, Suryadatta group of institution students. So we will give, uh, real-time case studies, what are the crimes are happening, and, uh, how we want to sort out these issues, and how we can control the cyber crime in Pune, and what type of crimes are happening. Uh, example, uh, you take it, uh, all the crimes now moved into digital. Uh, example, harassment has happened previously, now it moves into digital harassment. And, uh, you take it as pickpocket or robbery, now it moves into, uh, financial frauds and morphing. So everything now moved into digital. So we need more cyber experts and, uh, cyber, uh, uh, lawyers. So we need cyber experts. So we want to create more cyber experts in the academic institution. That's why we are conducting this, uh, uh, resource centers in academic institutions, and we are conducting hackathon program in all states. So we have completed almost six to seven states. So next month we have planned to conduct in Maharashtra also, and we are planning one cyber, uh, C I S O conference in Maharashtra. So, uh, through this conference and through these resource centers, we want to, uh, communicate bridge between, uh, legal enforcement, law enforcement, corporate and students. So this is our goal, and that's why we have introduced a Cyber Resource Center in Suryadatta Group of Institutions.
Me Sanjay B Chordia, founder president and chairman, Suryadatta Group of Institutes. आज आपल्याकडे जॉईंट सी पी साहेब शशिकांत महावरकर आणि नायडू साहेब यांनी आज आपल्या नवीन सायबर नॅशनल रिसर्च सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे. सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटने सूर्यदत्ता इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सायबर सिक्युरिटी दोन हजार साली कोविडच्या पिरियडमध्ये सुरू केलेली. ही पुणे विद्यापीठाशी संलग्नित पहिली संस्था आहे. सायबर फॉर ऑल हे आमचं मिशन आहे. आत्ता जे काय गुलशन राय म्हणून जे आपले प्राईम मिनिस्टर्सचे ॲडवायझर होते, सर्टिन वगैरे त्यांनी फोन केलं, बॉर्डर सिक्युरिटीकरता प्रयत्न केले. नंतर त्यांच्या जागी संजय बहेलजी आले सर्टिन या बॉडीमध्ये. तर ह्यांच्याशी आम्ही सतत संपर्कात होतो. त्यांचं आम्ही मार्गदर्शन घेतलं. ते आपला आपल्या ॲडवायझरी बोर्डावर देखील आहेत गुलशन रायजी. यांनी जे काही एक्सक्लुझिव्ह सेंटर सूर्यदत्तामध्ये पहिलं पुण्यामध्ये सुरू केलं आहे, त्याकरता देखील मी नायडूजींचं फार मनापासून अभिनंदन करतो आणि सूर्यदत्ताला ही संधी दिली. सूर्यदत्ता युनिव्हर्सिटीकडून देखील पहिलं आपलं कॉलेज सुरू झालं, सेंटर देखील पहिलं आपल्याकडे पुण्यामध्ये एक्सक्लुझिव्ह सुरू झालेलं आहे. त्या सेंटरच्या माध्यमातून जास्तीत जास्त जनजागृता करून विविध क्षेत्रातील लोकांकरता काही सेशन घ्यायचे असतील, जर आमच्या ट्रेंड फॅकल्टीच्या मार्फत यांचं यांचा सपोर्ट घेऊन किंवा ऑनलाईन काही सेशन्स यांच्यामार्फत घेऊन आम्ही निश्चितच ही जागरूकता, सामाजिक जागरूकता आमचं कर्तव्य म्हणून मोठ्या प्रमाणात याचा प्रसार करू. पण हे अख्ख्या जगामध्ये हा मोठा एक चॅलेंज निर्माण झालेलं आहे. आता वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्हेगारीपेक्षा ह्या पद्धतीची गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. म्हणून जागोजागी प्रत्येक ठिकाणी आपल्याला जेवढं काय याचा ज्ञानाचा प्रसार करता येईल तो आपण करणं आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त लोकांना सावध करण्याची गरज आहे असं मला वाटतं.